मी बळीराम गाडेकर. आज दिनांक 27 ऑक्टोंबर. तर आज आपण आजच्या अंदाजामध्ये जे काही सध्या बंगालच्या समुद्रामध्ये एक चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे, तर ह्या चक्रीवादळाचं नाव आहे मोथा चक्रीवादळ. तर हे चक्रीवादळाची वाटचाल पुढे दिनांक 28, 29 आणि 30 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये कशी राहणार आहे आणि या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यामध्ये सर्वाधिक जास्त पाऊस कोण्या विभागामध्ये होईल त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, सध्याच्या स्थितीला हे चक्रीवादळ आपल्याला बंगालच्या समुद्रामध्ये दिसत आहे, बंगालच्या समुद्रावरती दिसत आहे आणि याची वाटचाल उद्या दिनांक 28 ऑक्टोबर रोजी संध्याकाळपर्यंत हे आपल्याला एक आंध्रा किनारपट्टी तसेच तामिळनाडू व ओडिसा किनारपट्टी इथपर्यंत मजल मारणार आहे. आणि परवा दिवशी म्हणजे 29 ऑक्टोबर रोजी हे चक्रीवादळ छत्तीसगड म्हणजेच ओडिसाची पश्चिम बाजू, तेलंगणाची पूर्व बाजू तसेच हे छत्तीसगडमध्ये प्रवेश करणार आहे आणि महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भामधून हे जाणार आहे. त्यानंतर हे 30 ऑक्टोंबरला इकडे छत्तीसगडच्या उत्तरेला सरकत जाणार आणि त्यानंतर मध्य प्रदेशच्या पूर्व भाग व वरती हे झारखंडकडे 31 ऑक्टोंबर जाणार आणि 31 ऑक्टोंबर झारखंड बिहारकडे जाऊन हे चक्रीवादळ इकडे कमजोर होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ह्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यामध्ये दिनांक 28 ऑक्टोंबर म्हणजे उद्या संध्याकाळी आपल्याला पूर्व विदर्भ आणि मराठवाडा तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि त्यानंतर जो काही दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व कोकण किनारपट्टी या भागामध्ये सुद्धा एक हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पण शेतकरी बंधूंनो, ह्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी इथे हा पाऊस नाही, तर तिथं जो पाऊस आहे तो पाऊस आपल्या अरबी समुद्रामध्ये जे काही कमी व्याप असलेलं कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं आहे, तर त्याच कमी दाब क्षेत्रापासून काही ढग येणार आहे आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये तिथे ते हलका ते मध्यम पाऊस देणार आहे. फक्त ह्या चक्रीवादळामुळे 28, 29 हे 2 दिवस आपल्याला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या तिन्ही विभागामध्ये हे चक्रीवादळ मध्यम ते जोरदार पाऊस देणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पुढे दिनांक 1 ऑक्टोंबरपासून 1 नोव्हेंबरपासून पुढे दिनांक 1 नोव्हेंबरपासून राज्यामध्ये दिनांक 5 नोव्हेंबरपर्यंत नुसते ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कुठेही नाही. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की ज्या शेतकरी बांधवांची हरभरा पिकाची पेरणी बाकी असेल त्यांनी 2 नोव्हेंबरपर्यंत आपल्या हरभरा पिकाची पेरणी थांबवावी. त्यानंतर तुम्ही 2 नोव्हेंबरपासून पुढे हरभरा या पिकाची पेरणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.